Lok Sabha निवडणुकीत नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देऊन महायुतीच्या पाठीशी उभे राहणारे राज ठाकरे यांनी निकालानंतर मात्र हे लोकांनी महाविकास आघाडीला दिलेलं मत नसून केंद्र सरकार यांच्या बदलाची नाराजी आहे, त्यामुळे हा निकाल लागला अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. मुळात लोकांची इतकी नाराजी जर असेल तर त्यांनी मोदींना पाठिंबा का दिला असाही प्रश्न यावेळी उपस्थित झाला होता. पण आता विधानसभेची निवडणूक पुढे असताना राज ठाकरे यांना काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील, त्याशिवाय ते निवडणुकीत कमबॅक करू शकणार नाही किंवा एक पक्ष म्हणून महाराष्ट्रात स्थिर स्थावर होऊ शकणार नाही असं बोललं जात आहे. आता या कोणत्या 3 गोष्टी आहेत ज्या राज ठाकरे यांना कराव्या लागणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. त्या अगोदर जर आपण आपल्या Maharashtra Bhumi चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ताच Subscribe चं बटन क्लिक करा. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला चांगल्या संख्येने निवडून यायचं असेल, चांगली कामगिरी करायची असेल तर निश्चित संघटनेची नव्याने पेरणी उत्तम करावी लागेल आणि पेरणी करण्यासाठी भूमिका स्पष्ट असणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. गेल्या 10 वर्षा अगोदर नरेंद्र मोदी यांच्याबद्दलचे चांगले वक्तव्य राज ठाकरे यांनी केले होते. नंतर मोदी सरकारने घेतलेल्या अनेक निर्णयाच्या विरोधात राज ठाकरे यांनी विरोधी भूमिका घेतली होती. किंबहुना 2019च्या निवडणुकीत लावरे तो व्हिडिओ ही त्यांची संकल्पना कमालीची प्रसिद्ध झाली होती आणि त्याचा फटका काही प्रमाणात का होईना महायुतीला बसला होता असं बोललं जातं. पण लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर त्यांनी दिलेला एनडीएला पाठिंबा आणि अगोदरच्या भूमिका तसेच लोकसभा निकाल लागल्यानंतरची भूमिका या सगळ्यांमध्ये कुठे ना कुठे तफावत दिसते. त्यामुळे लोकांच्या मनात संशय असल्याची चर्चा आहे. आता तो संशय दूर करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल असं बोललं जातंय. यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात चाललेलं वैर असेल म्हणजेच राजकीय विरोध असेल हे महाराष्ट्र गेल्या कित्येक महिन्यापासून अनुभवतोय. त्यामुळे कुठे ना कुठे महाराष्ट्राच्या जनतेची निराशाच झालेली दिसून येते. सगळे राजकारणी सारखेच आहेत की काय असाही प्रश्न त्यांच्या मनात निर्माण होतोय. तेव्हा तिसरा पर्याय त्यांच्यासमोर असणं अत्यंत स्वाभाविक आणि गरजेचं आहे. वंचित बहुजन आघाडी तिसरा पर्याय होऊ शकतो का याबद्दल चर्चा केली जाते, पण अर्थातच ते एकट्याच्या भरोशावर समीकरण जुळवून आणू शकत नाही असं बोललं जातंय. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद पाहता, हिंदुत्वाचा मुद्दा पाहता आणि पक्षाचा एकंदरीत प्रवास पाहता सुयोग्य नियोजनाने त्यांनी निवडणूक लढवली तर बऱ्यापैकी जागा ते जिंकू शकतात अशी चर्चा आहे. पण तिसरा पर्याय म्हणून लोकांच्या मनात विश्वास संपादन करणं अत्यंत गरजेचं असणार आहे. यामध्ये कोणत्याही पक्षाचा पुरस्कार न करता तटस्थ राहून विकासाच्या मुद्द्यावर ते लढले तर निश्चितच महायुती आणि महाविकास आघाडी यांना न निवडता तिसरा पर्याय म्हणून लोक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला संधी देतील. आता याला जोडूनच तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे इतरांशी जुळवून घेणं. जर तिसरा पर्याय म्हणून पुढे यायचं असेल तर साहजिकच एका समाज घटकाच्या किंवा केवळ एका पक्षाच्या ताकदीवर आज बहुमत मिळणं अवघड आहे असं दिसतंय. त्यामुळे त्यांना निश्चितच कोणत्या तरी एका पक्षाला सोबत घ्यावं लागेल जो महाविकास आघाडीचाही नाही आणि महायुतीचाही नसेल.
आता यामध्ये एक पर्याय दिसतो तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडी आणि राज ठाकरे एकटे आहेत आणि या दोघांकडेही तिसरा पर्याय म्हणून पाहिलं जात आहे. पण आता हेच समीकरण जर एकत्र बांधलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक अभिनय प्रयोग यशस्वी होऊ शकतो असं देखील बोलल्या जात आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जर पुन्हा एकदा विधानसभेत एंट्री करायची असेल तर त्यांना या 3 गोष्टी कराव्या लागतील अशी चर्चा आहे. या व्यतिरिक्त अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या राज ठाकरेंनी केल्या पाहिजे त्या मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.